महाआघाडीमधील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सांगली लोकसभेचे उमेदवार चंद्रहार पाटील यांनी महायुतीमध्ये मित्रपक्ष असलेल्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले पक्षाचे जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे यांची भेट घेतली कुस्तीच्या मैदानात वेगवेगळे डाव टाकणाऱ्या डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी थेट महायुतीच्या मित्रपक्षांच्यातच भेटीगाठी सुरू केल्यामुळे आता त्यांनी नेमका कोणता राजकीय डाव टाकला आहे याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे शिवसेनेचे उमेदवार चंद्रहार पाटील आणि आरपीआय जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे यांची अर्धा तास भेट झाली या भेटीत दोन्ही नेत्यांच्या निवडणुकीच्या अनुषंगानं चर्चा झाली शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजय विभूते शिवसेनेचे नेते सिद्धार्थ जाधव यांच्या पुढाकाराने लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चंद्रहार पाटील यांचा प्रचार सुरू झाला आहे आदरणीय अध्यक्षांचं मी मनापासून आभार मान कारण एवढं मोठं धाडस करून त्यांनी आज आम्हाला एक वैयक्तिक माझ्यावर प्रेम म्हणून जाहीर पाठिंबा त्यांनी व्यक्त केला पाठिंबा दिलेला आहे येणाऱ्या काळामध्ये त्यांना विश्वास आहे की आज शेतकऱ्याचा मुलगा आहे क्रीडा क्षेत्रात काम केलेलं आहे त्यामुळे येणाऱ्या युवकांचे प्रश्न असतील क्रीडा क्षेत्राचे प्रश्न असतील हे सर्व मार्गी लावणार हा एक विश्वास त्यांच्या मनामध्ये असल्यामुळे त्यांनी आज मला जाहीर पाठिंबा दिलेला आहे खरोखर मी तुमच्या माध्यमातून त्यांचे आणि सर्व त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांचे आभार मानतो